नमस्कार, तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आत्ताच एक लेटेस्ट बातमी आपल्या हाती आलेली आहे. आजची ब्रेकिंग न्यूज ही आहे की पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि इतर मनपा निवडणुका किंवा आता चालू असलेली नगरपालिका, नगरपंचायतच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झालेला आहे. सुप्रीम कोर्टामध्ये ओबीसी आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्केच्या वरती गेल्यामुळे याचिका दाखल झाली होती. तर त्या याचिकेवरती सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे की निवडणुका स्थगित करता येणार नाही. एकवीस जानेवारी रोजी पुन्हा सुनावणी होणार आहे. तोपर्यंत निवडणूक आयोग ठरलेल्या वेळेप्रमाणे निवडणूक घेण्यासाठी बांधील असेल असं म्हटलेलं आहे. तर आता ज्या निर्णयाकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं तो निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे आणि आता निवडणुकांचा मार्ग मोकळा झालेला आहे. लवकरच म्हणजे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाने माननीय सुप्रीम कोर्टाने असाही निर्णय दिलेला आहे की निवडणुका घेताना पन्नास टक्केची मर्यादा ही ओलांडली जाऊ नये. पन्नास टक्के ओबीसी आरक्षणाची पन्नास टक्केची मर्यादा ही चोपन्न टक्क्यापर्यंत गेली होती, चार टक्के वाढलेली होती आणि बत्तीस जिल्हा परिषद पैकी जवळपास वीस जिल्हा परिषदामध्ये ही मर्यादा पन्नास टक्क्याची चोपन्न टक्क्यापर्यंत गेली होती. त्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल झाली होती. तर त्या याचिकेचा निकाल कधी लागेल काय माहिती नाही, पण एकवीस जानेवारीला पुन्हा सुनावणी होणार आहे आणि तुर्तास तरी सुप्रीम कोर्टाने निवडणुका घेण्यासाठी निवडणूक आयोगाला सहमती संमती मानण्यापेक्षा परवानगी दिलेली आहे. धन्यवाद.